हाय फ्रेंड्स, तर आज फायनली माझं एक पार्सल आलं आहे, तर आपण इथे घ्यायला जाऊया. सो बनून राहा माझ्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग जर आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो फायनली आता आपण आपलं पार्सल घ्यायला जाऊया.
तर पार्सलवाले भाऊ तर रस्त्यावर उभे आहेत. आता चला पटापट आपण आपलं पार्सल घेऊया. अरे माझे सासूबाई पण तिथेच आहेत. चला मग मी भैया भाऊंना पैसे दिलेले आहेत. पार्सलवाले भाऊ तर असे पैसे मागतात जसे की मी त्यांना कमीच दिलेत पैसे. चला मग पटकन आता मी माझं पार्सल घेते. पार्सलवाले भाऊ पटकन द्यावं पार्सल, किती वेळ पैसे मोजता आहे आता. तर आता पैसे मोजून तर झालेत. आता मी पटकन माझं पार्सल घेते. पार्सलवाले भाऊ किती वेळ लावत आहेत. चला आता पटकन द्या माझं पार्सल. Thank you. चला चला आता किती छान आहे बघा ना माझं पार्सल वरून बघण्यासाठी. आता असं झालं की मी कधी खोलील त्याला. तर आता मी पार्सल घेऊन आलेली आहे. तर मी तुम्हाला सर्वांना दाखवते माझं पार्सल कसं आहे ते. सो पाहत राहा पुढे व्हिडिओ.
तर आता आपण आपलं पार्सल उघडून पाहूया, तुम्हाला पण सर्वांना शेअर करते. पहा, मी एक सूट मागवलेला आहे, आता पाहूया कसा आलाय तो सूट. आणि तुम्ही पण माझ्या ब्लॉगला बनून राहा, तुम्हाला सर्वांना शेअर करते की कसा आहे माझा सूट. सो फायनली माझा सूट आलाय, मला पाहायचा आहे कसा आहे. सो दाखवते तुम्हाला सर्वांना.
आता मला तर एवढी घाई झालेली आहे ना की आता मी त्या हातानेच फोडणार आहे. चला मला कैची आणूसुद्धा वाटत नाही आता. खूप म्हणजे खूप इच्छा झाली कसं आहे माझा सूट ते पाहण्यासाठी. वाव, किती सुंदर वाटतोय ना माझा सूट. तुम्हाला कसं वाटतंय हे नक्की मला कमेंटमध्ये सांगत जा प्लीज. थांबा तर मी आता लगेच तुम्हाला दाखवते. हे हे पाहू शकता तुम्ही, कलर किती सुंदर असा वाटतोय म्हणजे सूटचा. तुम्हाला कसा वाटला माझ्या सूटचा कलर? ही पॅन्ट किती सुंदर आहे एकदम. त्याचं सूटसुद्धा खूपच छान आलेलं आहे. म्हणजे आपलं स्वस्तात मस्त काम मस्त झालेलं आहे. सो एवढं भारी बघा सूट किती सुंदर असा आलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की घेऊ शकता मीशोवरून. मीशोवर खूप खूप छान छान ड्रेस भेटतात. मला हा खूप आवडलेला, त्याच्यामुळे मी घेतला. सो खरंच खूप छान आहे. I love it. एवढा सुंदर वाटतोय ना. तुम्हाला कसं वाटतंय नक्की मला सांगा प्लीज सर्वांनी कमेंटमध्ये. सो खरंच खूप सुंदर आहे.
तर सर्व काही आता मी ही माझी ओढणी, ओढणी तर खूप लॉंग आहे आणि खूप मोठी आहे. सर्व हे खूप कम्फर्टेबल आहे सूट माझा. सो खूपच छान ओढणी, ओढणीचं सूतसुद्धा खूप छान आहे. आपण त्याला सहज घेऊ शकतो. खूप छान आहे. हे पाहू शकता तुम्ही किती छान ओढणी, डिझाईन पण खूप छान आहे त्याच्यावरली. तुम्हाला कशी वाटते मला नक्की सांगा. आता मी माझ्या सासूबाईंना दाखवते जाऊन. मला तर खूप आवडले. मी आनंदाच्या भरात गाणे म्हणू लागलेली आहे. सो हे पाहू शकता तुम्ही. कसं वाटतंय तुम्हाला सर्वांना? तर मी किती वेळ पाहते काय माहीत नाही.
चला तर मग आता सासूबाईंचं रिॲक्शन बघूया कसे ते काय बोलतायत ते पाहूया.
कपडे घेतले.
हम्म छान ना,
छान आहे. कितीला घेतले?
पाचशे रुपयाला.
अय्या, स्वस्त भेटले, चांगले.
हम्म जाऊ दे, परवडते ना याच्यावर.
हा, चांगले आहेत कपडे.
हम्म
कलर पण छान आहे.
तुम्हाला आवडले ना?
हो, मला आवडले बाई, चांगले.
तर फ्रेंड्स, हा माझा मोठा मुलगा बघा कसा फोन बघत पडला आहे खाली. आणि माझ्या आमच्या आत्याबाईंचा आहे ना टी व्हीवर शो चालू होता, लग्नानंतर होईलच प्रेम, आणि त्यांचं चालू होतं. पण मी आता त्यांना दाखवलं तर ते शूट बघतायत माझा आणि त्यांना पण खूप आवडला सूट. सो फायनली सर्वांना आवडला, मग काय नाही.
तर फायनली माझ्या सासूबाईंना खूप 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 ड्रेस आवडलेला आहे. तर मला पण खूप आवडलेला आहे ड्रेस. मी नक्की त्याचा नंतर असं घातलेला ब्लॉग काढन. आणि तुम्हाला कसं वाटलं माझा ड्रेस हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि तुम्ही पण मागवू शकता. मीशोवरून मी मागवलेला आहे ड्रेस. तर आता मी हा ब्लॉग इथंच थांबवते. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. Okay guys, bye bye.